श्री विजयराज बाबा कल्याणकर यांचे आशीर्वचन आपण ऐकणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओसाठी श्री nageshwarzunga चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा.
बसलेलो आहोत की एखादा गोचीड जसं गाईच्या स्तनाला चिटकून बसतं त्याप्रमाणे आपण त्या संसाराला, त्या प्रपंचाला एवढं चिटकून बसलेलो आहोत. आणि म्हणून प्रपंच कसा करावा हे संतांनी देखील सांगितलंय. ज्यावेळेस तुकाराम महाराजांच्या दुरडीतली भाकर घेऊन कुत्र पळू लागलं त्यावेळेस तुकाराम महाराज हातामध्ये तुपाची वाटी घेऊन त्याच्या पाठीमागे पळाले. हे आदर्श घेण्यासारखं आहे. एवढा आपला प्रपंच होतो का? जर समजा दुरडीतली भाकर घेऊन गेलं तर आपण त्याला धोंडा फेकून मारू किंवा लाकूड त्याला मारू. काय? आणि म्हणून अशा प्रकारचा आपण संसारामध्ये खूप चिटकून बसलेलो होतो. आयुष्य खूप कमी आहे आपल्याला. काय हे परमेश्वराने आपल्याला आयुष्य हे शंभर वर्षाचं दिलेलं आहे. आणि म्हणून हे आपल्याला विपाय कर्मभूमीच्या पेठे नरदेह लाभले अवचटे मुक्ती रत्न घेई गोमटे जव मृत्यू पावेना. या कर्मभूमीच्या बाजारपेठेमध्ये आपल्याला मुक्ती रत्न घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे भगवान गोपाल कृष्णाने गीतेमध्ये सांगितलेले आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. आपल्याला मोक्ष प्राप्त करायचा आहे. जीवाचं अंतिम कल्याण कशामध्ये आहे तर ते मोक्ष सांगितलेलं आहे. काय? आणि म्हणून परमेश्वर सांगतात की तू उभा ठाकलाशीची पुरे. चांगल्या कार्यासाठी, सत्कार्यासाठी तुम्ही फक्त उभे राहा, परमेश्वर आपोआप करून घेतात ते. काय? आणि म्हणून ज्यावेळेस भगवान गोपाळ कृष्ण आपल्याला उभं राहायला सांगतात, कौरव पांडवांचं युद्ध अटल झालेलं आहे, दोन्ही पक्षांचे सैन्य एकमेकांसमोर येऊन उभे राहिलेले आहेत. अवघ्या काही क्षणामध्ये, काही मिनिटांमध्ये त्या ठिकाणी हाडामासांचा चिखल तुडवला जाणार आहे, रक्ताचे पाट वाहणार आहेत.
अशा वेळेस अर्जुन भगवान गोपाल कृष्णाला म्हणतो की देवा, माझ्या बरोबर या ठिकाणी युद्ध करायला कोण कोण आलेले त्यांना मला जरा बघू द्या, निरीक्षण करू द्या. त्यावेळेस अर्जुनाने बघितलं, जेव्हा अर्जुन चाप उभारुणी श्री कृष्णा प्रति बोले, पाहू दे मज झुंजावयासी कोण कोण वीर आले, माझा रथ देवा दोन्ही सैन्यामध्ये ठेवा, माझा रथ देवा. आणि ज्यावेळेस अर्जुनाने सगळ्यांना बघितलं आणि बघितल्यानंतर काका मामे मावशे या सगळ्यांना, चुलत्यांना, भावांना सगळ्यांना बघितल्यानंतर अर्जुनाच्या हातातलं जे गांडीव धनुष्य होतं, ज्या गांडीव धनुष्याचा टणत्कार ऐकतात पृथ्वी थरकंपायमान व्हायची, शत्रूच्या मनामध्ये घबराट निर्माण व्हायची. अशा प्रकारे त्या अर्जुनाच्या हातातलं गांडीव धनुष्य खाली निखळून पडलेलं आहे आणि अर्जुन रथाच्या पाठीमागे बसला गेला आहे. अर्जुन रथाच्या पाठीमागे बसला. भगवंत नाराज झाले, चिडले, कारण भगवान गोपाळ कृष्णांनी उभं राहायला सांगितलं, त्यक्तो तिष्ठ परंतप. गीतेमध्ये श्लोक आलेला आहे, अर्जुना तू उभं राहा. आणि ज्यावेळेस अर्जुन खाली बसल्यानंतर भगवंत नाराज झाले, चिडले आणि चिडून भगवंताने गीतेमध्ये एक थोडीशी स्त्री आलेली आहे, क्लेब्य मासम गम पार्थ नैतत्व उपपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप. अर्जुना तू नपुसकपणाला प्राप्त होऊ नको, कारण तू करीत असलेले युद्ध आहे धर्मयुद्ध आहे, धर्माचं प्रतीक आहे, तुला हे युद्ध करावंच लागेल. आणि म्हणून भगवान गोपाल कृष्णांनी अर्जुनाला उभं राहायला सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलीने सुद्धा सांगितले हरिपाठामध्ये, देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधियल्या, उभं राहायला सांगितलेलं आहे. आणि म्हणून भगवान गोपाल कृष्णांनी उभं राहायला सांगितलंय, ज्ञानेश्वर माऊलींनी देखील उभं राहायला सांगितलंय. सर्व साधू संतांनी शेतकऱ्याजवळचे गाय बैल म्हैस हे सगळे शरीराने आडवे येत, पण परमेश्वराने माणसाला उभं निर्माण केलेलं आहे चांगल्या कार्यासाठी. काय? आणि म्हणून चांगल्या कार्यासाठी परमेश्वराने आपल्याला जन्माला घातलेलं आहे, म्हणून आपल्या हातातून चांगलं कार्य झालं पाहिजे. काय चांगलं कार्य झालं पाहिजे, चांगले विचार आपल्या मनामध्ये आले पाहिजेत. आणि जेव्हा आपण भक्ती करतो, नामस्मरण करतो, चिंतन करतो, कारण हा देखावेकीचा प्रसंग नाही, कारण भक्ती ही मनातून पाहिजे. मन चंगा तो काठवत में गंगा. भक्ती करत असताना मनातून आत्मेतून करायला पाहिजे.
उगाच सोंग ढोंग दाखवण्यामध्ये मतलब नसते तो. आणि म्हणून भक्ती ही खूप मनातून अंतःकरण शुद्ध ठेवून जर तुम्ही भक्ती केला तर तुम्ही परमेश्वरापर्यंत तुमची हाक, जसं द्रौपदीनं हाक मारल्याबरोबर भगवान गोपाल कृष्णापर्यंत आवाज गेला, तसा आपला आवाज, आपलं पारायण, आपलं नामस्मरण, आपलं चिंतन हे भगवंतापर्यंत जाऊन पोहोचलं पाहिजे, तरच परमेश्वर आपला तो आवाज ऐकेल आणि आपल्या संकटाला धावून येईल. म्हणून अशा प्रकारे आपण सर्वच जण या ठिकाणी नामस्मरण करणं म्हणजे सप्त्याच्या रूपातून आपण या ठिकाणी नामस्मरण करता, चिंतन करता, ध्यान करता, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण परमेश्वर जाण्या जाण्यासाठी फक्त नामस्मरण आणि अन्नदान ह्या दोनच गोष्टी आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी जास्तीत जास्त नामस्मरण करावं, देवाचं चिंतन करावं, ध्यान करावं, तर परमेश्वर आपल्याला दुःखातून मुक्त करेल, दुःखापासून सोडवणूक करेल. म्हणून अशा प्रकारे आजच्या या प्रसंगी या सप्ताहामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालात. ज्यांनी ज्यांनी या सप्ताहाला अन्नदानाच्या रूपातून असेल, पैशाच्या रूपातून असेल, वस्तुरूपाच्या रूपातून असेल, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी दान धर्म केलेला आहे तो दान धर्म परमेश्वरापर्यंत शिवलिंग शिवा शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचंही आगमन या ठिकाणी होणार आहे. म्हणून अशा प्रकारे आपलं शंभुलिंग महाराज, हा अवघे स्वामीचे महाराज त्यांची पण या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे.
शंभुलिंग शिवाचार्य महाराज.
म्हणून अशा ठिकाणी या ठिकाणी बरेच मोठे मोठे महंत येऊन गेलेले आहेत, येणार आहेत. म्हणून अशा प्रकारे आपण सर्वांनी जो दान धर्म केलेला आहे तो परमेश्वराच्या लेखी लागेल आणि आपल्या सर्वांना आशीर्वाद रूपाने परमेश्वराचं फल आपल्या पदरात पडेल. हेच अपेक्षा, हेच दोन शब्द बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.